सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार आणि जय संविधान. भारतीय जनतेच्या माध्यमातून जे काही जागृतीच्या माध्यमातून आमच्यावरती जे काही अडचणी आणि वरवरचे संकट वरच्यावर येत आहेत, त्यामध्ये पुन्हा एकदा काल 2 ऑक्टोबर नागपूरच्या रेशीम बागेतील अर्थात RSSच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100व्या वर्धापन दिनानिमित्त माननीय प्रधानमंत्री, सॉरी, माननीय EVM प्रधानमंत्री भारताचे मोदी साहेबांनी एक पोस्टाचं तिकीट त्या ठिकाणी अनावरण केलं, ज्या तिकिटावरती शताब्दी वर्षानिमित्त RSSच्या वर्धापन दिनाच्या निमित्त त्या ठिकाणी पोस्टाच्या तिकिटाचं अनावरण केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं की 2014 पासून संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचं संविधान, या संविधान विरोधी शक्तीचा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अहंकारातून, कूटनीतीतून जी षडयंत्र निर्माण झाली, त्या षडयंत्राचा अतिउच्च टोक म्हणजे काल झालेलं RSSच्या छायाचित्राच्या माध्यमातून निर्माण झालेलं पोस्टाच्या तिकिटाचं अनावरण जे प्रधानमंत्री मोदींच्या माध्यमातून झालेलं आहे. साधा विचार करा की जी NGO नाही, ज्या संस्थेचं रजिस्ट्रेशन नाही कुठल्याही सरकारी धर्मादाय आयुक्तालयामध्ये, अशा संस्थेचं 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आणि शस्त्र बाळगण्याचा परवाना नसताना सुद्धा आणि शस्त्रांची पूजा होते. कधीही या संस्थेवरती 100 वर्षामध्ये एकदाही राष्ट्रध्वज 3 रंगामध्ये अशोक चक्रांकित असलेला भारताचा राष्ट्रध्वज आहे तो कधीही त्या संस्थेवर फडकला नाही आजपर्यंत गेल्या 100 वर्षात. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारची मान्यता नसलेल्या अशा संस्थेला अप्रत्यक्षरित्या संपूर्ण देश या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाला संपवून टाकून एक प्रकारे मनुस्मृती लादण्याचा मनुवादी विचार विकृत मेंदूच्या माध्यमातून या ठिकाणी अधोरेखित होताना दिसतोय. जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली जो काही या ठिकाणी कायदा अंमलात आणण्याचा प्रयत्न होतोय. या कायद्याच्या माध्यमातून तर प्रथम RSSवरच बंदी आणली पाहिजे, कारण जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन नाही, जे शस्त्रास्त्र बाळगतात, माओवाद्यांना नक्षलवादी म्हणतात, शहरी नक्षलवाद्यांचा नवीन एक व्याख्या निर्माण झालेली आहे. या सर्वांच्या माध्यमातून जर जनसुरक्षा कायदा अंमलात आला तर पहिल्यांदा या RSSलाच नष्ट करावं लागणार आहे त्या कायद्याच्या खाली. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 65 वर्षाच्या अवघ्या आयुष्यामध्ये संपूर्ण संघर्ष केला तो केवळ आणि केवळ तथागत भगवान बुद्धांनी या निसर्गवादाच्या शक्तीच्या विरोधामध्ये जाऊन धम्माचा स्वच्छ आरसा पारदर्शक निर्माण केला आणि जगाला दाखवत गेले. त्याच धर्तीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवतावाद, विवेकवाद आणि विज्ञानवाद म्हणजेच मानवतावाद, निसर्गवाद याला अभिप्रेत असलेला, या तत्वज्ञानाला अधोरेखित करणारा हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा ग्रंथ म्हणजे भारताचं संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुवादी खोट्या नकली विद्वानांच्या विरोधामध्ये जाऊन स्वतःची विद्वत्ता पणाला लावून संघर्ष चारित्र्याच्या बळावरती त्यांनी या संविधानाची निर्मिती केलेली आहे, जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे. आणि त्याच संविधानाला समजून घेण्यासाठी आम्ही भारताचे लोक याच माध्यमातून कुठल्याही धर्माच्या एका जनतेकडून नव्हे, कुठल्याही एखाद्या जातीवर्गाकडून नव्हे, तर आम्ही भारताचे लोक म्हणजे संपूर्ण भारताचे नागरिक या नात्यानेच आम्ही हे संविधान समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, जो या विश्लेषणाच्या उपक्रमातून समजून घेतोय. आजपर्यंत आपण 25 अनुच्छेदापर्यंत विश्लेषण केलेलं आहे आणि आज आपण 26, 27 आणि 28 क्रमांकाच्या अनुच्छेदाचं विश्लेषण करणार आहोत. 25 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आपण या ठिकाणी समजून घेतला होता आणि आज 26 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून आपण समजून घेत आहोत की धर्माच्या विषयी जी व्यवहारांची व्यवस्था असते त्याविषयीचं मिळणारं स्वातंत्र्य या देशातील प्रत्येक नागरिकाला आहे, हे या 26 क्रमांकाच्या अनुच्छेदातून समजून घेणार आहोत. म्हणजेच या देशामधली जी सार्वजनिक व्यवस्था आहे ती सार्वजनिक सुव्यवस्था आणि शांतता पाळलीच पाहिजे. त्याचप्रमाणे सार्वजनिक नैतिकता, ज्याला नीतिमत्ता आपण म्हणू, सार्वजनिक नैतिकता, नीतिमत्ता आणि सार्वजनिक आरोग्य हे सर्व प्रकारचे जे काही लाभदायक देशाला एकताकडे आणि एकात्मतेकडे घेऊन जाणारे हे जे मूल्य आहेत, ह्या मूल्यांना अभिप्रेत ठेवून, या मूल्यांना संरक्षित ठेवून धर्माच्या माध्यमातून प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणजे जो ज्या धर्माचा आहे त्या धर्माचं त्यानं पालन करावं, उपासना आराधना करावी, परंतु जेव्हा सार्वजनिक ठिकाणी त्याचं त्या धर्माचं रूपांतर करण्यासाठी अतिरेकी प्रयत्न करू नये, कुणावरही जबरदस्ती करू नये, की जेणेकरून त्या धर्माच्या नावावरती सार्वजनिक सुव्यवस्था, कायदा व शांतता याचा भंग होईल अशा पद्धतीनं कृत्य करण्यास संपूर्ण मनाई आहे. आणि त्यासाठी या 26 अनुच्छेदानुसार या संविधानातील या धर्माच्या माध्यमातून ज्यांना त्यांना प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्ही त्या धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी सार्वजनिकरित्या सामाजिक पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी प्रचार प्रसार करायचा आहे. यासाठी यामध्ये आणखी काही सवलती दिल्या आहेत. पहिले, कुठल्याही धर्माच्या, मुस्लिम धर्म असो, बौद्ध धर्म असो, हिंदू धर्म असो, जैन धर्म असो, शीख धर्म असो, कुठलाही धर्म असो, जे जे काही धर्म आपल्या देशात आहेत त्या प्रत्येक धर्माच्या लोकांना, धर्मांच्या अनुयायांना एखादी सार्वजनिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार आहे, ज्या संस्थेमधून त्यांना धर्माचा प्रचार प्रसार करण्याचं स्वातंत्र्य मिळेल. परंतु अशा संस्थांची नोंदणी त्यांनी शासकीय कार्यालयात म्हणजे अर्थात धर्मादाय आयुक्तालयात केली पाहिजे. अशा नोंदणीकृत धार्मिक संस्थेच्या माध्यमातून धर्माचा प्रसार प्रचार करण्याचं स्वातंत्र्य या 26 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून प्रत्येक व्यक्तीला आणि व्यक्ती समूहाला प्रदान केलेलं आहे. त्यानंतर त्या त्या संस्थांमध्ये आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. सगळ्या प्रकारचे व्यवहार त्या ठिकाणी आपापल्या धर्माच्या तत्वज्ञानानुसार आणि आपापल्या धर्माच्या नियमानुसार सर्वांनी आचरण करावं आणि त्यानुसार इतरांना कुणालाही त्रास होणार नाही त्या पद्धतीचं आचरण करून त्या धर्माचा प्रसार करण्याचं स्वातंत्र्य परिपूर्ण दिलेलं आहे त्या संस्थेच्या माध्यमातून. त्यानंतर जंगम व स्थावर मालमत्ता मालकीची असण्याचा व ती संपादन करण्याचा हक्क, म्हणजे त्या संस्थेच्या माध्यमातून ज्या ज्या हे स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. कुठल्याही धर्माच्या त्या त्या धर्माच्या संस्थेच्या माध्यमातून लोकांना एकत्र केल्याच्या नंतर त्यांच्या माध्यमातून आर्थिक वर्गणी गोळा करण्याचं, त्या सार्वजनिक पैशामधून जागा विकत घेण्याचं, त्यावर इमारत बांधण्याचं, त्या इमारतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या धर्मप्रसार करण्यासाठी जे काही आवश्यक सुविधा लागतात त्या सगळ्या त्या ठिकाणी निर्माण करण्याचं परिपूर्ण स्वातंत्र्य या 26 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून संविधानातून प्रदान केलेलं आहे. त्यानंतर त्या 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 धर्माच्या संस्थेनी आपलं एक डायरेक्टर बॉडी त्यांनी निर्माण करायची, म्हणजे संचालक असेल, अध्यक्ष असेल, कोषाध्यक्ष असेल, सचिव असेल, इतर सदस्य असतील, या सर्वांच्या माध्यमातून एक संचालक मंडळ त्या ठिकाणी निर्माण होईल आणि त्या संचालक मंडळाच्या माध्यमातून त्या संपूर्ण संस्थेचा कार्यभार त्या ठिकाणी स्वतंत्रपणे धर्मादाय आयुक्ताच्या मान्यताप्राप्त घटनेनुसार त्या ठिकाणी संचलन होईल, त्या ठिकाणी त्या त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार होईल. त्यानंतर 27 क्रमांकाच्या अनुच्छेदाचं विश्लेषण. एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनाकरिता कर देण्याबाबत स्वातंत्र्य. समजा आपल्या देशात अनेक धर्म आहेत आणि या 26 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून प्रत्येकाला त्या त्या धर्माचं प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मुक्त स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यावरती कंट्रोल करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना लगामसुद्धा घातलेला आहे की तुम्हाला जबरदस्ती कोणालाही धर्मांतर करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करू देता येणार नाही. त्याचप्रमाणे या 27 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनाकरिता कर देण्याबाबतचं स्वातंत्र्य. समजा आता अनेक धर्म आहेत आणि एखाद्या धर्मातल्या लोकांना वाटलं की आम्ही आमचा एक वेगळ्या पद्धतीनं आम्ही कर गोळा करू आणि वर्गणी गोळा करू, असं जर त्या संस्थेनं म्हटलं त्या धर्माच्या, परंतु ते जबरदस्ती वर्गणी लावू शकणार नाहीत. म्हणजे थोडक्यात त्या त्या धर्माच्या कुठल्याही एखाद्या धर्माच्या त्या धर्मसंस्थेकडून धर्माच्या प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जर त्याच समाजाच्या त्याच धर्माच्या लोकांवरती जर काही कर लागत असेल, लावत असेल आणि ते जबरदस्ती करत असतील ती वर्गणी घेण्यासाठी, तर असं करू शकणार नाहीत. कारण ती वर्गणी घेणे किंवा देणे ते देणाऱ्याच्या मनावर असेल, घेणाऱ्यांनी जबरदस्ती करता येत नाही. अशा प्रकारचं स्वातंत्र्य सुद्धा या संविधानाच्या 27 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून प्रदान करण्यात आलेलं आहे. आपण कुठल्याही धर्माचे असा, आपल्या धर्माची धर्मसंस्था आपल्याला जबरदस्ती करू शकत नाही की तुम्ही या ठिकाणी एवढ्या निधी दिलाच पाहिजे, हे जबरदस्ती करता येत नाही. जर कोणी करत असेल तर आपण याच आर्टिकल 27 नुसार आपण पोलीस स्टेशनमध्ये, कोर्टामध्ये दाद मागू शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी आपण 27 क्रमांकाच्या अनुच्छेदाचं विश्लेषण समजून घेतलेलं आहे. 28 क्रमांक, 28 नुसार विवक्षित शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य. काही निवडक, पहा, विवक्षित धर्मसंस्था म्हणजे काही मोजक्याच, काही निवडक अशा काही समजा धर्माच्या शिक्षण संस्था असतील, तर अशा शिक्षण संस्थांमध्ये आपण शिक्षण जबरदस्तीनं ती संस्था आपल्याला त्या ठिकाणी धर्माची उपासना किंवा धर्माची आराधना करण्यामध्ये जबरदस्ती करू शकत नाही. त्यापासून स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे एखादा मुस्लिम धर्म किंवा एखादा ख्रिश्चन धर्म, एखादा बौद्ध धर्म, एखादा हिंदू धर्म, शीख धर्म, जैन धर्म, हे जे धर्म आहेत या धर्मातील कुठल्याही विशिष्ट संस्थेमध्ये, विशिष्ट धर्माच्या संस्थेमध्ये जबरदस्ती कुणालाही करता येणार नाही की तुम्ही या ठिकाणी वर्गणी दिलीच पाहिजे किंवा या ठिकाणी शिक्षण, धर्माचं शिक्षण घेण्यासाठी तुम्ही आलंच पाहिजे, अशाही प्रकारचं त्या ठिकाणी जबरदस्ती करू शकत नाही. यासाठी ते स्वातंत्र्य देण्याचा अधिकार या 28 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून दिलेला आहे. यामध्ये या 28 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून एक विशेष सांगितलेला आहे की ज्या शैक्षणिक संस्था आहेत, म्हणजे प्रायमरीपासून ते ज्युनियर कॉलेजपर्यंत असेल, सिनियर कॉलेज असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन कॉलेज असेल, या सगळ्या शिक्षक प्रकारच्या शिक्षण संस्था ज्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या 100% निधीमधून हे महाविद्यालय आणि शाळा चालतात, या 100% मिळणाऱ्या अनुदानामधून ज्या ज्या शाळा आणि कॉलेजेस चालतात या कॉलेज शाळामधून कुठल्याही प्रकारच्या धार्मिक शिक्षण देता येणार नाही असा नियम या ठिकाणी संविधानामधून क्रमांक 28च्या अनुच्छेदामधून सांगितलेला आहे. आणखी एकदा सांगतो की ज्या शिक्षण संस्थांना मग प्रायमरी असेल, हायस्कूल असेल, हायर सेकंडरी असेल, सिनियर कॉलेज असेल, PG college असेल, या सगळ्या प्रकारच्या शिक्षण संस्थांना, ज्या शिक्षण संस्थांना 100% शासकीय अनुदान मिळतं अशा शिक्षण संस्थांमधून कुठल्याही एका किंवा कुठल्याही धर्माचं शिक्षण त्या ठिकाणी प्रसार करण्यासाठी देता येणार नाही. जर ती संस्था देत असेल तर त्या संस्थेच्या विरुद्ध आपण न्यायालयात दाद मागू शकतो, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू शकतो आणि जेणेकरून त्या शिक्षण संस्थेची मान्यता रद्द होईल. अशा पद्धतीनं या ठिकाणी व्यवस्था या 28 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून प्रदान केली आहे. यामध्ये दुसरी एक तत्व यामध्ये दुसरी एक तरतूद केलेली आहे की एखादी शिक्षण संस्था आहे, जसं आपल्याकडे आहेत विना अनुदानित, परंतु शासनाची मान्यता आहे. बघा, विना अनुदानित आहेत काही काही कायम विना अनुदानित आहेत, आता कायम शब्द काढलेला आहे पण विना अनुदानित आहेत. अशा शिक्षण संस्थांमधून जर धार्मिक शिक्षण देणं हे आवश्यक वाटत असेल त्या ठिकाणी धार्मिक शिक्षण देण्याची तरतूद आहे. आता हे का दिलेलं आहे लक्षात घ्या. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा उद्देश आपण समजून घेतला पाहिजे. त्यांनी एका ठिकाणी सांगितलं पहिल्या भागानुसार की ज्या शिक्षण संस्थांना 100% अनुदान दिलेलं आहे त्या शिक्षण संस्थांमधून धार्मिक शिक्षण देता येणार नाही, हे फायनल. आणि या भागामधून हे सांगितलेलं आहे की ज्या शिक्षण संस्थांना फक्त मान्यता आहे सरकारची, परंतु त्यांना आर्थिक मदत अजिबात दिल्या जात नाही, अनुदान दिले जात नाही, अशा शिक्षण संस्थांमधून धार्मिक शिक्षण देण्याची तरतूद या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. का दिलेली त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण असं की या देशामध्ये मी 25 क्रमांकाच्या अनुच्छेदाचं विश्लेषण करताना सांगितलेले, त्याची आठवण पुन्हा एकदा मला करावी द्यावी लागेल हा भाग समजावून सांगताना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या सर्व धर्मांना पूर्ण स्वातंत्र्य दिलेले 25 नुसार अनुच्छेदाच्या, आणि या 27 28च्या नुसार या ठिकाणी धर्माचं शिक्षण शिक्षण संस्थेमध्ये देता येणार नाही हेही पहिल्या भागामध्ये सांगितलेलं आहे. परंतु या भागामध्ये हे सांगितलं की अनुदानित भाग नाही, विना अनुदानित शिक्षण संस्था चालतात त्या ठिकाणी धार्मिक शिक्षण देण्याची तरतूद या ठिकाणी यासाठी केलेली आहे की त्या त्या धर्माच्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या धर्माच्या सोबतच्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून मानवता धर्माच्या तत्वज्ञानाकडे म्हणजेच विज्ञानवादाकडे जाण्यासाठी, निसर्गाच्या नियमाकडे जाण्यासाठी, निसर्गाकडे जाण्यासाठी ज्यांना ज्यांना प्रयत्न करण्याची गरज वाटते अशा प्रकारच्या धार्मिक शिक्षणामधून त्या निसर्गवादाच्या शिक्षणाकडे जाण्यासाठी परवानगी या ठिकाणी या भागामधून दिली. पुन्हा एकदा सांगतो की अशा प्रकारची तरतूद यासाठी केलेली आहे की तुम्ही धार्मिक शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करा, त्याला मान्यता आहे, तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी निधी देणार नाही, परंतु तुम्हाला यासाठी त्या शिक्षण संस्थेमध्ये धार्मिक शिक्षण देण्याची तरतूद आणि मान्यता यासाठी दिलेली आहे की तुम्ही त्या धर्माच्या तत्वज्ञानाच्या बरोबरच तुम्ही मानवता धर्माच्या तत्वज्ञानाकडे शिक्षणाकडे त्या ठिकाणी आगेकूच केली पाहिजे. या धर्मामधून त्या धर्मामध्ये जाण्याची तुमची त्या ठिकाणी मानसिकता जमली पाहिजे, बनली पाहिजे, यासाठीच याची तरतूद बाबासाहेबांनी केलेली आहे. मी अगोदर सांगितलं की विज्ञानवाद आणि विवेकवादाच्या माध्यमातून जो मानवता धर्म निर्माण होतो, मानवतावाद निर्माण होतो, त्याच दिशेनं या देशाला संविधानातून घेऊन जाण्याचा हा प्रयत्न बाबासाहेबांनी केलेला आहे की तुम्हाला सरकारनं जरी समजा काही पैसे नाही दिले, अनुदान दिलं नसलं, शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून तुम्ही धार्मिक शिक्षण देऊ शकता, परंतु त्या धार्मिक शिक्षण देतानाची ही अट आहे की तुम्ही मानवता धर्माच्या विज्ञानवादाच्या दिशेनं तुम्ही पोहोचलं पाहिजे, म्हणून ही तरतूद केलेली आहे. त्यानंतर याच 28 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून हेही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की अशी शिक्षण संस्था जी विना अनुदानित आहे आणि ही विना अनुदानित असलेली संस्था जर धार्मिक शिक्षण देत असेल, तिला मान्यता दिलेलीच आहे, परंतु धार्मिक शिक्षण देत असताना तिनं, त्या शिक्षण संस्थेनं जर त्या त्या धर्माच्या शिक्षणाच्या पलीकडे जाऊन मानवता धर्माच्या दिशेनं जाण्याचा आणि त्या धर्माच्या लोकांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार असेल तर त्यावेळेस त्या संस्थेला काही प्रमाणात आर्थिक सहाय्य करण्याची सरकारला तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. थोडक्यात सांगायचं असं, विना अनुदानित शिक्षण संस्थांमधून जर धार्मिक शिक्षण देण्याचा प्रयत्न होत असेल आणि त्या धार्मिक शिक्षणामधून मानवता धर्माच्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न होत असेल, त्याचप्रमाणे राष्ट्राची एकता आणि एकात्मता अखंड कायम ठेवण्यासाठी प्रयत्न होत असतील, तर अशा विना अनुदानित शिक्षण संस्थांना काही अर्थसहाय्य करण्याची तरतूद संविधानाच्या या अनुच्छेदामधून बाबासाहेबांनी दिली. अशा प्रकारे आपण 26, 27 आणि 28 या तीन अनुच्छेदाचं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं सारांश रूपाने सांगतो की आपल्या देशामध्ये अनेक धर्म आहेत, त्या त्या धर्माच्या लोकांना संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्या स्वातंत्र्याच्या आधारे त्यांनी मानवता धर्माकडं कूच केलं पाहिजे, आगेकूच केली पाहिजे, त्या दिशेनं प्रयत्न केले पाहिजे. आपल्या देशातल्या प्रत्येक धर्माच्या अनुयायांनी विज्ञानवादाकडे गेलं पाहिजे, त्या प्रतिभेच्या माध्यमातून संशोधन वृत्ती निर्माण झाली पाहिजे, चांगलं वाईट, खरं खोटं, कुशल अकुशल याची पारख करता आली पाहिजे की जेणेकरून आम्ही सद्विचारी बनू, आम्ही अंधश्रद्धेच्या कर्मकांडाकडे न झुकता आम्ही विज्ञानवादाकडे झुकू आणि मानवतेच्या दिशेनं आम्ही प्रयास करू आणि आम्ही निसर्गवादाकडे जाऊ की जेणेकरून निसर्गाने प्रदान केलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या लोकशाही मूल्यांना, संविधानिक मूल्यांना आम्ही आविष्कारित करू, अधोरेखित करू. याच उद्देशासाठी या 26, 27 आणि 28 आणि 25 या धर्माच्या वर आधारित असलेल्या अनुच्छेदाचा समावेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. त्यांचे अनंत कोटी उपकार आमच्या या संपूर्ण मानवतेवर आहेत. अशा महापुरुषास पुन्हा त्रिवार अभिवादन करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, नमस्कार, जय भीम सर.